सलामीसाठी सज्ज होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी मानाची युवा शक्ती दहीहंडी, या दहीहंडीचा थरार आपण अनुभव. उपस्थित आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत.
यावर्षी एक महत्त्वाचा बदल असा आहे की सलामीलाच जर आपण सात थर लावलेत तर आपल्याला पंधरा हजार रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ही एक मोठी संधी आहे. आत्ताही नृसिंह कुटवाडच्या गोविंदा पथकानं सात थर जर सलामीला लावले तर त्यांना हे विशेष पारितोषिक मिळालं जाईल. युवाशक्ती दहीहंडी एक शिस्तबद्ध आणि सुरक्षेचे सर्व नियम निकष पाळून होणारी ही दहीहंडी असते. कोल्हापूर महानगरपालिका, कोल्हापूर जिल्हा पोलीस दल यांचंही या युवाशक्ती दहीहंडीला मोठं सहकार्य मिळतं, त्यांचंही मनापासून आभार.
सलामीसाठी सज्ज होत आहे.
अत्य-, अत्यंत उत्तम पद्धतीनं सांघिक कौशल्य दाखवत नृसिंह कुटवाडनं एक दोन तीन चार पाच सहा सात थर लावण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
जोरदार टाळ्या त्यांचं आपण अभिनंदन करूया.
अतिशय उत्तम असा प्रयत्न आहे, जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या. नृसिंह कुपवाड
सात सात थर लावलेले आहेत.
नृसिंह कुटवाड यांनी अतिशय उत्तम सलामी दिलेली आहे. पंचांनी सांगावं सहा थर की सात थर ते?
सात थर, सात सात थर लागले, सात.
सात थर यांनी लावलेले आहेत.
सात थर.
चला बाजूला
नृसिंह कुटवाडच्या गोविंदा पथकाचं मनापासून अभिनंदन.
नृसिंह कुपवाड मैदान रिकामं करायचं आहे. नृसिंह कुपवाड मैदान थोडंसं रिकामं करायचं आहे.
या, बाजूला या, बाजूला या.
डीजे डीजे नृसिंह कुतवाड मैदान थोडंसं रिकामी करायचं आहे. दुसऱ्या संघाला.
पुढचा संघ आहे पुढचा संघ आहे गडहिंग्लज नेताजी पालकर.